अशें करूया आनी फॅन आसा पळय ना मातसो बंद कर. दवर आतां लाय फॅन दोनूय लाय.
कुठे बसू? इकडे इकडे राहू.
बसला जाता तो.
मला बघायचं असेल तर 35 वरचं बघा. चला, 56 नंबरचं भजन, मुझे सद्गुरु संत मिला दे सखी. नवीन भजनावली, पेज नंबर 35, भजन नंबर 56, मुझे सद्गुरु संत मिला दे.
गुरु भजनान रोखडे मेळटा.
सद्गुरु संत मिला दे सखी, मन की तपन बुझा दे सखी, मुझे
लायटी लाय मातशें भायली आनी ती.
मिला दे सखी, मेरे मन की तपन बुझा दे सखी, मुझे सद्गुरु संत मिला दे सखी, मेरे मन की तपन बुझा दे सखी. आन बसी चोरन की नगरिया, आन बसी चोरन की नगरिया, कोस कोस कर खाए सखी, कोस कोस कर सखी. झूठे कार विकार जगत के, झूठे कार विकार जगत के, बिरथा रहे फसाए सखी, बिरथा रहे फसाए सखी, मुझे सद्गुरु संत मिला दे सखी, मुझे मन की तपन बुझा दे सखी, मुझे सद्गुरु संत मिला दे सखी, मेरे मन की तपन बुझा दे सखी. बिन गुरु ज्ञान मोक्ष नहीं होवे, बिन गुरु ज्ञान मोक्ष नहीं होवे, कोटिक जतन कराए सखी, कोटिक जतन कराए सखी. ब्रह्मानंद मिले गुरुपूरा,
ब्रह्मानंद मिले गुरुपूरा,
भव बंधन मिट जाए सखी,
भव बंधन मिट जाए सखी,
मुझे सद्गुरु संत मिला दे सखी, मेरे मन की तपन बुझा दे सखी,
मुझे सद्गुरु संत मिला दे सखी, मेरे मन की तपन बुझा दे सखी,
बुझा दे सखी,
बुझा दे सखी.
बोलिए श्री सद्गुरुनाथ
महाराज की जय.
हरिओम. परमपूज्य गुरुदेवांचं आजच्या चिंतनाला नाव आहे ते म्हणजे सर्व भूत हिते रताय. कारण आपण काल सच्चिदानंद घेतलं होतं त्यांचं, आणि सच्चिदानंदाच्या नंतर आता 96 जे नाव आहे म्हणजे सर्व सर्व हितचिंतकाय, सर्व हितचिंतकाय याच अर्थाचे भगवद्गीतेमध्ये शब्द येतात की सर्वभूत हिते रताय. हित हित शब्द दोन्हीकडे सारखाच आहे आणि सर्व म्हणजे सर्वभूत. तर परमपूज्य गुरुदेव सर्व हितचिंतक असे होते. आपण त्यांना नमस्कार करू. ओम सर्वहितचिंतकाय
नमः. ओम सर्वहितचिंतकाय नमः.
परमपूज्य गुरुदेवांनी सर्वात्म्य भाव म्हणजे साक्षात्कारानंतर सगळ्यांचा आत्मा, सगळ्यांचा मी हे मी आहे आणि माझ्यामध्ये सगळे आहेत असं जेव्हा अनुभव घेतला तर त्यावेळेला सगळ्यांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य काम केलं. आणि आता सगळे म्हणजे कोण, संपूर्ण समाज. तर समाजामध्ये कोण कोण असतात म्हणजे की समाजामध्ये आबालवृद्ध सगळे असतात. आणि एवढंच नव्हे तर वेगवेगळ्या मनाच्या जडणघडणीचे लोक असतात, त्यांच्या मनावरचे संस्कार, त्यांची पूर्वपीठिका वेगवेगळी असल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या गोष्टी आवडतात. जसं की कोणी आहे तर त्यांना होम हवन इत्यादी आवडतं, कोणाला तीर्थयात्रा आवडतात, तर कोणाला सेवा करायला आवडते, कोणाला भजन गायन वादन नर्तन, कोणाला अभ्यास, कोणाला ध्यान, अशा कोणाला योगासन, असं वेगवेगळे आणि वयोगटसुद्धा वेगवेगळा. त्याचप्रमाणे आर्थिक पण परिस्थिती कोणाकोणाची वेगवेगळी आहे. तर परंतु गुरुदेवांनी त्या त्याप्रमाणे सगळ्यांना आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी अगदी प्रॅक्टिकल म्हणजे या जगामध्येच करता येण्यासारखे व्यावहारिक असे उपाय करून दिले. तर आता चिन्मय मिशनमध्ये आपल्याकडे आपण पाहतो की माणसाचं सगळं आयुष्य जे आहे ते कव्हर झालेलं आहे. जसं की गर्भामध्ये असताना प्रीनेटल एज्युकेशन म्हणजे गर्भसंस्कार वर्ग, आई आणि होणारे बाबा, होणारी आई आणि होणारे बाबा, म्हणजे हे जन्माच्या पूर्वीच सुरू होतं. तर त्याच्यामध्ये जसं की आपल्याकडे भरपूर उदाहरणं दिसतात. एक तर अभिमन्यूचं तर प्रसिद्धच आहे. त्याच्यानंतर अष्टावक्र नावाचे जे एक मोठे ऋषी होऊन गेले, त्यांची अष्टावक्र गीता प्रसिद्ध आहे. चिन्मय मिशनचे पुस्तक आहे ते, आपल्या गुरुदेवांची कमेंट्री आहे त्याच्यावर. तर ते हे अष्टावक्र आपल्या आईच्याच पोटात असताना त्यांना सगळं वेदांचं पठणांचं वगैरे ज्ञान होतं. इथपर्यंत की ते आईच्या पोटात असताना वडील बाहेर तिकडे पठण करत होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा असं नाही, असं असं. तेव्हा मग त्यांनी त्यांना की अरे तू अजून जन्मला पण नाही तरच तू माझी चूक काढतोयस, जातो 8 ठिकाणी वाकडा होईल, तू वाकडं बोलतोयस, म्हणजे ते अष्टावक्र झाले. पण नंतर त्यांनी स्वतःनी वडिलांना त्यांना एका चर्चेमध्ये, शास्त्र चर्चेमध्ये हरवलं होतं, तिथून सुटका करून आणली आणि मग वडिलांच्याच कृपेने पुन्हा ते चांगले झाले. समंगा नावाची ती नदी आहे त्याच्यावर. नंतर आपले वामदेव ऋषी, हां, त्याच्यावर त्यांचं पण कितीतरी वेळा आपल्या ह्याच्यात उपनिषदांमध्ये येतं की अहम मनुरभवत अहम सूर्य, आणि मी जन्माच्या अगोदरच आईच्या पोटात असताना सगळं जाणून घेतलं. हे जे बंधन आहे, आपल्याला जे दुःख वाटतं, भीती वाटते, मर्यादा वाटते, एक आपल्याला असे अतृप्तता, अपरिपूर्णता, तर त्याच्यातून बाहेर पडलो कसा? म्हणजे की ज्याप्रमाणे एखादा गरुड किंवा ससाणा हा जो मोठा शिकारी पक्षी आहे, त्याला जर का साखळीने जखडलं तर तो कसा एवढी ताकद असून उडू शकत नाही, पण तीच जर का साखळी त्यांनी जोर लावून तोडून दिली तर तो कसा मुक्तपणे स्वच्छंद विहार करेल. तर तसं मी हे जे जीवाचं बंधन आहे, मी म्हणजे शरीर, मी म्हणजे मन, मी म्हणजे बुद्धी, मी म्हणजे विचार माझ्यामध्ये येणारे, मी जन्मलो, मी मरणार, मी रमला रोग, हे सगळे मी सोडून दिले, तोडून टाकले, त्याच्यातून मी बाहेर पडलो आणि मग मी मुक्त अनंत असं झालेलं. तर ते वामदेव आईच्या पोटातच असताना मुक्त झाले. आणखीन शुकदेव आईच्या पोटात असतानाच ते मुक्त झाले, त्यांना वैराग्य प्राप्त झालं, ज्ञान प्राप्त झालं आणि म्हणून ते जन्माला आल्या आल्या, ते तसे 12-14 वर्ष आईच्याच पोटात, जन्माला आल्या आल्या ते आई वडिलांकडे पण न बघता चालू लागले जंगलाच्या दिशेने, कारण त्या मायेत पडायला नको, मला मोहात पडायला नको. त्यांनी वेदव्यासांनी त्यांना हाका मारल्या, अरे पुत्रा, पुत्रेति तन्मयतया तर्वोभिनेदु तम मुनिमानतोस्मी संततम आनतोस्मी. तर म्हणलं की तो चालायला लागले तर त्यांचा इतका सर्वात्म्य भाव झाला होता की अरे पुत्रा असं व्यासांनी बोलवल्यानंतर त्यांच्या वतीने, शुकदेवांच्या वतीने झाडांनी ओ दिली.
आणि ते तसेच पुढे गेले. मग श्रीकृष्णाचे चांगले चांगले त्यांनी श्लोक जे रचले होते ते त्यांनी बोलून दाखवून मग त्यांना पुन्हा भागवताकडे वळवलं. तर तसे हे वामदेव, तसे हे शुकदेव, तसे आपले अभिमन्यू, असे कितीतरी भक्त प्रल्हाद किती प्रसिद्ध, कयाधू त्याची आई तिच्या पोटात असतानाच तरी संपूर्ण ऐकलेले, असे कितीतरी लवकुश पण आपले वाल्मिकींच्याकडे होते. तर ते प्रसिद्ध. तर गर्भसंस्कार सर्व हितचिंतकाय नमः. नंतर मग बाल शिशुविहार 0 ते 5 वयोगटापर्यंत आईवडिलांसकट कुठे कुठे आहेत, आता आपल्याकडे नाही येते, पण हे खरे असले पाहिजेत कमीत कमी 1-2 1-2 तरी. म्हणजे त्या निमित्ताने सगळा समाजाचा वर्ग जो आहे तर त्याला आपण काही ना काहीतरी सेवा देतो. नंतर बालविहार तुम्हाला माहिती आहे. नंतर युवा वर्ग, तर युवा वर्ग पण ज्युनियर सिनियर, आणि नंतर मग सेतुवारी म्हणून आहे 30 ते 45 50. नंतर मग अभ्यास वर्ग, मग वानप्रस्थ 51 52 57 58, वनात चला वनात चला, इथल्या आता सोडा सगळे सुखसोयी सुविधा, आपला सगळा अधिकार हक्क सत्ता सोडून द्या. तर तो वानप्रस्थाश्रम आपले असे आश्रम वगैरे आहेत. काही वानप्रस्थाच्या कार्यकारिणी पण काही आहे की कित्येक केंद्रांना पण वानप्रस्थांचं हे चालतं, जसं की दिल्ली वगैरे, अमृतसर वगैरे, ते पण चांगले चांगले उपक्रम करतात. आणि नंतर शेवटी संन्यासाश्रम. अशा प्रकारे माणसाच्या वया जन्माला अगोदर आल्यापासून संपूर्ण वय सुरू होईल आणि त्यांचं परमहित होईल, न केवळ साधं साधं हित. मला थंडी वाजते, तुम्ही कांबळं वाटलं तर हित झालं असं वाटेल, भूक लागली जेवण दिलं तर माझं हित करता आहे हा असं वाटेल, तर थकलात का दमलात का झोपा मग असं बोललं की किती बरं वाटेल. पण त्यांनी आपल्याला की शरीर हेच समजलेलं आहे. तर ते हे तसं नसून आपल्याला कायम जे उपकारी आहे की अशी आत्मविद्या ब्रह्मज्ञान असं देऊन ते आपले परमहित करतात. संत ज्ञानेश्वर म्हणतात की पै अहितापासून काढिते, हित सांगोनी वाढविते, नाही गा श्रुती परवते माऊली जगी. आपली आई तर बाळाचं रक्षण करते बाहेरच्या गोष्टींपासून, रोगांपासून वगैरे, चांगलं शिकवते त्याला, वडील पण त्याला चांगले व्यवहार वगैरे शिकवतात. पण शेवटी ते स्वतः त्यांची सुखाची कल्पना काय, त्यांची धन्यतेची कल्पना काय, ते इथल्या इथेच पैसा अडका मिळाला, मुलं बाळं झाली, नोकरीधंदा आला की सुख असं म्हणतात. पण ही श्रुती जी आहे, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात पै अहितापासून काढिती, अशा ह्या पुन्हा पुन्हा जन्ममरण आणि त्यातल्या सगळ्या गोष्टी मधल्या रोगराई टंचाई सगळ्या देणाऱ्या अहितापासून काढते. हित सांगून वाढविते, हित देऊनी वाढविते, आपलं कल्याण सांगून वाढवतात, नाही का श्रुती परवते माऊली जगी. अशा प्रकारे वेद, उपनिषद, शंकराचार्यांचे ग्रंथ, ज्ञानेश्वरी, दासबोध इत्यादी ग्रंथ, हे सगळे जे रामायण, भागवत, महाभारत, हे सगळे ग्रंथ जे आहेत, श्रुती म्हणजे वेद, वेदांत, तर ते देणं नाही का श्रुती बरोबर ती माऊली त्याच्यासारखी आई नाही. शंकराचार्य पण म्हणतात की 1000 आई, 1000 वडील, त्यांची किती सगळी माया आपल्या मुलाबद्दल जी टोटल अशी माया गोळा केली की आपल्या मुलाचं कल्याण व्हावं, आपल्या मुलाचं सुख व्हावं म्हणून मी काही किती कष्ट घेईल, है ना. आपण बघतो आई वडील किती कष्ट घेतात त्याला चांगलं शिक्षण देण्यासाठी. तर त्याच्या तसे 1000 आईवडिलांसारखी श्रुती माता आपल्याला कळकळीने सांगते की अरे तू हे नाही असे शरीर नाही असली, तू ते महान तत्व आहेस, तू तुझा हट्ट सोडून दे आणि फक्त त्याच्याशी इतर बाकी तुला काही करायला नको. तर ते गुरुदेवांनी सगळ्यांना उपलब्ध करून दिले. हे जे श्रुतीचं ज्ञान आहे, वेदांताचं ज्ञान आहे, ते सगळ्यांना उपलब्ध करून दिलं, म्हणून ते विशेष आहे. सर्वभूत हिते रत, सर्व हितचिंतकाय नमः. आता भगवद्गीतेमध्ये 5व्या अध्यायामध्ये एक श्लोक येतो, लभन्ते ब्रह्मनिर्वाणं ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः. सर्वभूतहिते रताः आणि हेच आहे इथे सगळ्यांच्या कल्याणामध्ये राहणार कोण? लभन्ते ब्रह्मनिर्वाणं ऋषयः क्षीणकल्मषाः. त्यांचं पाप नाहीसं केलंय त्यांनी उपासनेने, जपाने, साधनेने, सेवेने आणि भरपूर भगवंताचं ध्यान करून, श्रवण करून. आणि मग लभन्ते ब्रह्मनिर्वाणं ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्न द्वैधा, द्विधा जी आहे त्यांची छिन्न झाली. द्वंद्व जे आहे ते निर्माण मोहम गतसंगदोषा द्वंद्व विमुक्ता सुखदुःख संज्ञे असंगशस्त्रेण दृढ शिका. तर द्वैधा द्विधा जी आहे, द्वैत जी आहे, मी, तू, हा, ती ना, माझं, तुझं, हे जे द्वैत आहे ते नष्ट केलेले आहे. बघा इच्छा पण केव्हा येते? मी स्वतः वेगळी आणि एखादी गोष्ट वेगळी तेव्हा तिची इच्छा होऊ शकते. जेव्हा सगळं काही मीच होऊन जाईल तर इच्छा कशाची होईल, है ना? तर त्याप्रमाणे काहीच वेगळं नाही. अद्वैत जे काय छिन्न द्वैधा यथा आत्मान, पण ते लोक कसे परमसावधान, नेहमी स्वतःच्या विचारांकडे लक्ष देतात. कुठला विचार माझ्या मनात येतोय, घर बांधून बसतोय, तो चांगला आहे का माझ्यासाठी, हितकर्ता आहे का, शास्त्राप्रमाणे आहे का, भविष्यात मला सुख देणारा आहे का, काय आणणार आहे माझ्यासाठी तो नंतर, असं ते सावधान राहतात. यत आत्मान, मनावर पूर्णपणे नियंत्रण आणि सावधान राहून सतत त्याच्यावर लक्ष ठेवणार असे ते आहे. आणि तसंच 12व्या अध्यायात पण तुम्हाला माहिती आहे, संनियम्येन्द्रियग्रामं सर्व सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. बरोबर ते शब्द आहेत की सर्वहितचिंतकाय नमः, त्यांचं हित करणारे असे. संनियम्येंद्रिय, इथं पण नियम, पहिलं तर यम, यम म्हणजे यमयती इति यमः, तो नियंत्रण करतो बरोबर. नंतर नियम आणि संनियम म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे आपले इंद्रियांवर नियंत्रण, हात पाय पण, डोळे नाक कान सुद्धा, आणि मन बुद्धी चित्त अहंकार. अहंकार माझा कुठे चाललाय, स्मृती, कशाची स्मृती येते, कुठली पण आली आठवण की येऊ दे असं नाही, है ना? तर याप्रमाणे संनियम्य इंद्रिय ग्रामम, इंद्रिय ग्रामम ही तीन चार गाव आहेत बघा इंद्रियांची. एक ज्ञानेंद्रियांचं गाव आहे, म्हणजे समूह, कर्मेंद्रियांचं आहे, अंतरेंद्रियांचं आहे, प्राणांचं पण आहे, प्राणेंद्रिय. तर अशा प्रकारे त्यांनाच नियम संनियम्य इंद्रिय ग्रामम सर्वत्र समबुद्धयः, आणि सगळीकडे समान बुद्धी. आता समबुद्धी एक नाव येऊन गेलेलं आहे, त्याच्यावर पण फार सुंदर चिंतन झालेलं आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये पाहू शकता. तर ते सर्वत्र समबुद्धयः हा शब्द त्याच्यात आला बघा. ते कोळेला केलं, कोळेला गणपती मंदिरात पूजा झालेली आहे. त्याच्यानंतर म्हणतात की सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति माम एव सर्वभूत हिते रताः. म्हणजे पहा थोडक्यात काय दिसतं की भले तुम्ही भक्तीने जा किंवा ज्ञानाने जा, पण त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर माणूस जो आहे तो जगाच्या सेवेसाठी शरीर झिजवतो. जग पण आपल्याला दिसतंय आणि सगळे संत पण तसे दिसतात. आद्य शंकराचार्य त्यांचं जर काम कधीच झालं होतं तर ते काय त्यांना एवढं आवश्यकता पडली होती? असं भारतभर उभं आडवं पूर्णपणे त्यांनी स्वतःच्या पायांनी चालत एवढे सगळे ग्रंथसंपदा उंटांवर बैलांवर लादून एवढं भ्रमण केलं. विवेकानंद स्वामी, आपले गुरुदेव, असे कितीतरी संत दिसतात आपल्याला की आयुष्यभर ते झटतायत. तर कशासाठी हे सर्व हितचिंतक आहे म्हणा? कारण बुडती हे जन न पाहावे डोळा, म्हणून एक कळवळा येतो त्यांचा, कारण त्यांच्यामध्ये मीच आहे, नसलेल्या दुःखाने ते खरे दुःखी होत आहेत असं त्यांना दिसतं आणि म्हणून ते नाहीसं करण्यासाठी ते काम करतात. अशा प्रकारे करून तुमचे गुरुदेव सर्व हितचिंतक असे होते. आपण बघितलं की सगळ्या वयोगटासाठी त्यांनी काहीतरी असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला की जिथे ते आध्यात्मिक साधना करतील आणि त्यांचं हित होईल. त्याचप्रमाणे जे मनाची जडणघडण असते तो कोणाचा भक्तीकडे कल असतो, तर त्याच्यासाठी भजन किंवा पूजा अर्चना आवर्तन अभिषेक हे सगळे कार्यक्रम. ज्यांचा ज्ञानाकडे कल आहे त्यांनी वाचायचं, पुस्तकं वाचायची, चर्चा करायची, पाठांतर करायचं, प्रवचनं द्यायची, हे सगळं त्यांनी उपलब्ध करून दिलं. आता आपल्याला काय एवढं कळलं असतं का हे जर काय म्हणजे नसतं तर गुरुदेवांनी एवढं सांगितलेलं नसतं.
त्याचप्रमाणे कोणाचा कर्माकडे कल असतो तर तुम्ही Chinmaya organisation for rural development इथे जा, खेड्याचा विकास करा. नंतर चिन्मय युनिव्हर्सिटी शैक्षणिक कार्याच्या क्षेत्रात जायचं, चिन्मय विश्वविद्यापीठ, 150 शाळा, इतकी केंद्र आहेत, इतके आश्रम, 300 केंद्र, आश्रम, मंदिरं आणि असं अनंत म्हणजे आपलं क्षेत्र जे आहे ते खूप मोठं आहे. आता हे मुंबई मॅरेथॉन होतात, त्याच्यामध्ये किती आपण विशेष विशेष कामगिरी केलेली आहे गेल्या वर्षा 2 वर्षापासून हे जे चाललं आहे त्याच्यामध्ये. तर असे गुरुदेवांनी दूरदृष्टी ठेवून सगळ्यांच्या हितासाठी त्यांनी एक एक आपल्याला अशी दालनं जणू काही उघडून दिली, एक एक क्षेत्र आपल्याला खुलं करून दिले की जेणेकरून आपण प्रत्येकजण आपापल्या मार्गाने, आपापल्या क्षमतेनुसार, आपापल्या कुवतीनुसार आपलं आध्यात्मिक हित, परमहित, आपलं कल्याण साधू शकतो. आणि म्हणून आपण त्यांना नमस्कार करतो. ओम सर्वहितचिन्तकाय नमः.
ओम सर्वहितचिन्तकाय नमः. ओम सर्व चिन्मय सद्गुरवे नमः.
यांचा आला.